हाय ब्लड शुगर धोके जाणून घेणे. डायबिटीस असलेल्या प्रत्येक दोनापैकी एका व्यक्तीला ठाऊक नसतं की त्यांना डायबिटीस आहे. तुम्ही त्यांच्यापैकी एक तर नाही? तुम्हाला डायबिटीस होण्याच्या धोक्याविषयी जाणून घ्यायचंय? या, मी तुम्हाला त्याविषयी सतर्क करते. हाय ब्लड शुगर धोके जाणून घ्या या मॉड्यूलमध्ये तुमचं स्वागत आहे. टाईप टू डायबिटीस उद्भवण्याची शक्यता अनेक घटकांवर अवलंबून असते, जसं कौटुंबिक इतिहास, वय, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल, शारीरिक हालचालींचं प्रमाण आणि वजन. जर तुमच्या आई-वडिलांना किंवा भावंडांना डायबिटीस असला तर तुम्हालाही होण्याची शक्यता आहे. अंदाजे पासष्ट वर्षे आणि त्यावरील वयोगटातील तेहतीस टक्के लोक हे डायबिटीससह जगत आहेत आणि टाईप टू डायबिटीसची शक्यता वयाच्या पंचवीस वर्षांनंतर वाढू लागते. त्याचप्रमाणे हाय ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल सारख्या वैद्यकीय समस्या डायबिटीसचा धोका वाढवतात. तुम्ही नियमित व्यायाम करत नसाल आणि शारीरिक निष्क्रिय असाल तर तुम्हाला डायबिटीसचा धोका आहे. वाढलेलं वजन आणि लठ्ठपणा यामुळे तुम्हाला डायबिटीस होऊ शकतो. हे काही घटक आहेत जे दर्शवतात की तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता आहे. हा आहे मोहनचा तरुण आणि निरोगी सहकर्मचारी रोहित. अलीकडे सातत्याने याला खूप भूक आणि तहान लागते. मोहनच्या मते रोहित बऱ्यापैकी चपळ आहे, त्याला का डायबिटीस होईल? पण असं नाहीये. मी मघाशी म्हटल्याप्रमाणे बरेच घटक लक्षात घेण्यासारखे आहेत. आता रोहितकडे पाहू. रोहितचा डायबिटीसचा कौटुंबिक इतिहास आहे. त्याच्या वडिलांना डायबिटीस होता. रोहितची कोलेस्ट्रॉलची पातळी अधिक आहे. त्याला एका जागी बसून काम करावं लागतं आणि तो सतत त्याच्या ऑफिसच्या तणावपूर्ण कामात व्यग्र असतो. तुम्ही पाहिलत का? त्याचं वय पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त आहे. त्याचा डायबिटीसचा कौटुंबिक इतिहास आहे आणि बैठ्या जीवनशैलीमुळे तो जास्त शारीरिक हालचाली करत नाही. त्याला डायबिटीस होण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला पटतंय का? सुरुवातीच्या टप्प्यातच तपासणी करण्यात हुशारी आहे. डायबिटीस पुढे ढकलता येऊ शकतो, पण पूर्णपणे बरा करता येत नाही. तुम्ही तुमचा डायबिटीस फक्त नियंत्रणात ठेवू शकता. निरोगी जीवनपद्धती अवलंबून मुळातच डायबिटीस होण्यापासून टाळू शकता. एवढंच नाही तर त्याची प्रक्रिया उलटवू शकता. मग तयार आहात का आपली जीवनपद्धती बदलायला? आपली औषधे नियमितपणे घ्या, वजन कमी करा, शारीरिक हालचाली करत रहा, रोज व्यायाम करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार अन्न खा.
जीवन पद्धतीमध्ये केलेले हे बदल ब्लड ग्लुकोजला प्रमाणात ठेवण्यास मदत करतील. डायबिटीसच्या लक्षणांविषयी सावध रहा. स्वतःला अशा निरोगी सवयी लावून घ्या. पण हो, आयुष्य जगायला विसरू नका. Beat diabetes, win life. U S V तर्फे जनहितार्थ आयोजित मोहीम.